Hello everyone, welcome to OO Academy. बघा, तुम्हाला सगळ्यांना माहीत झालंच असेल की मुंबई महानगरपालिकेमध्ये 620 पोस्टसाठी जी काय आहे रिक्रुटमेंट सुरू झालेली आहे. त्या रिगार्डिंग जे प्रसिद्धीपत्रक जाहीर केलेलं आहे शासनाने, त्याबद्दल डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण पाहणार आहोत. त्याआधी बघा, अकॅडमीमध्ये ANM आणि JNM याच्यासाठी बॅचेस सुरू झालेले आहेत. बॅचमध्ये ऑनलाईन बॅच आणि ऑनलाईन मेंटॉरशिप बॅच या दोन बॅचेस असणार आहेत. ऑनलाईन बॅचमध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत याचं डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे. जो तुमचा सिलेबस असणार आहे तो कम्प्लीट कव्हर केला जाणार आहे आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स या तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जातील तुमच्या बॅचच्या रिगार्डिंग. आणि जे तुमचे लेक्चर्स आहेत ते तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकता आणि व्हिडिओ डाउनलोड देखील करू शकता. बघा, जी ऑनलाईन मेंटॉरशिप बॅच आहे त्याच्यामध्ये हे सगळे फीचर्स ऍड असणार आहेत, पण दर 10 स्टुडंटच्या पाठीमागे एक मेंटॉर तुम्हाला प्रोव्हाइड केले जाणार आहेत आणि ते मेंटॉर तुम्हाला हेल्प करणार आहेत तुमची डेली स्ट्रॅटेजी डिझाईन करण्यासाठी. तसेच तुमच्या टेस्ट सिरीजच्या अकॉर्डिंगली जर तुमचा एखादा सब्जेक्ट वीक असेल तर तो इम्प्रूव्ह करण्यासाठी देखील स्ट्रॅटेजी ते तुम्हाला डिझाईन करून देणार आहेत. या रिगार्डिंग जर तुम्हाला अकॅडमीमध्ये बॅचेस परचेस करायचे असतील किंवा तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 8329588625 या नंबरवरती. बघा, आणि सध्या नवी मुंबई महानगरपालिका यामध्ये जी वेकन्सी झालेली आहे त्या रिगार्डिंग JNM असेल, ANM, MPW, औषध निर्माण अधिकारी, आहार तंत्रज्ञ या रिगार्डिंग बॅचेस अकॅडमीमध्ये अवेलेबल आहेत आणि ही ऑफर लिमिटेड आहे. तुम्ही कोणती पण बॅच परचेस करू शकता 2000 रुपीजमध्ये आणि याची व्हॅलिडिटी जी असणार आहे ती 1 इयर इतकी असणार आहे. बघा, आणि कोणतीही बॅच जरी तुम्ही परचेस केली तरी त्याचे फीचर्स सेमच असणार आहेत. त्या बॅचच्या रिगार्डिंग जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचं डिटेल अनालिसिस तुम्हाला दिलं जाणार आहे. तुमचा जो सिलेबस असणार आहे तो कम्प्लीट कव्हर केला जाणार आहे आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स या तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट प्रोव्हाइड केल्या जातात जर तुम्ही बॅच परचेस केली तर. आणि त्या रिगार्डिंग जे लेक्चर्स असणार आहेत ते तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकता आणि व्हिडिओज डाउनलोड देखील करू शकता. तर बघा, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की हे जे काय मुंबई महानगरपालिकेमध्ये वेकन्सी झाली होती तर बऱ्याच सोशल मीडियावरती बऱ्याच लोकांनी असं स्प्रेड करण्याचा प्रयत्न केलेला आहे की ही जी वेकन्सी आहे ती फेक आहे किंवा फेक सर्क्युलर आहे. त्या रिगार्डिंग शासनाने बघा प्रसिद्धीपत्रक जाहीर केलेलं आहे आणि जे अतिरिक्त आयुक्त आहेत मुंबईचे त्यांनीच हे सर्क्युलर स्प्रेड केलेलं आहे. बघा, त्यांनी काय इन्फॉर्मेशन दिलेली आहे, अतिरिक्त आयुक्तांनी ही इन्फॉर्मेशन दिलेली आहे. बघा काय इन्फॉर्मेशन आहे की नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये जे 620 पदांकरिता भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे. कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवता पात्र उमेदवारांना अर्ज करण्याचं त्यांनी आवाहन केलेलं आहे. बघा, बऱ्याच लोकांनी असं सांगण्याचा प्रयत्न केला होता की हे 620 वॅकन्सीज ज्या आहेत त्या फेक आहेत, अप्लाय करू नका वगैरे, पण असं काहीही नाहीये. कोणत्याही अफवांवरती स्टुडंट्सनी विश्वास नाही ठेवायचा आहे आणि त्यांनी अप्लाय करायला सुरू करावं असं आवाहन जे आहे ते अतिरिक्त आयुक्त जे आहेत मुंबईचे त्यांनी केलेलं आहे विद्यार्थ्यांना. आणि बघा, हे नवी मुंबई महानगरपालिकेच्या आस्थापनेवर गट क आणि ड यामध्ये 620 पदांकरिता सरळ सेवेद्वारे जी भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि याची जी डिटेल इन्फॉर्मेशन आहे ती कंपनी महानगरपालिकेच्या वेबसाईटवरती अवेलेबल असणार आहे. तसेच आता मात्र नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये 620 पदांकरिता भरती प्रक्रिया सुरू झाल्याची रीतसर जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतरही काही व्यक्ती मागील आठवड्यातील सदर बातमीचा मजकूर सोशल मीडियावरती स्प्रेड करून चुकीची माहिती प्रसारित करत आहेत. तरी याद्वारे जी काही ही इन्फॉर्मेशन आहे ती चुकीची आहे. त्यामुळे त्या कोणत्याही अफवांवरती तुम्ही विश्वास ठेवायचा नाहीये आणि ह्या ज्या वेकन्सीज आहेत त्या रिअल आहेत. 620 वेकन्सीजसाठी रिक्रुटमेंट सुरू झालेली आहे आणि 28 मार्च पासून तुम्ही यासाठी फॉर्म फिलिंगची जी डेट आहे ती पण सुरू झालेली आहे. त्यामुळे वेबसाईटवरती जाऊन तुम्ही चेक करा. तुम्ही ज्या पण पोस्टसाठी अप्लाय करणार आहात त्याच्यासाठी फॉर्म फिलिंगची प्रोसेस ही सुरू झालेली आहे. त्याच्यामुळे जे काही स्टुडंट्स आहेत त्यांनी अशा पद्धतीच्या अफवांवरती विश्वास न ठेवता जे काही आहे तुम्हाला तुमचा स्टडी सुरू ठेवा आणि तुमची फॉर्म फिलिंगची प्रोसेस पण सुरू झालेली आहे. बघा, तुमचे ही जी एक्झाम आहे येणाऱ्या काही महिन्यांच्या कालावधीमध्ये एक्झाम कंडक्ट होईल, पण याची फॉर्म फिलिंगची डेट आहे ती 11 मे पर्यंत असणार आहे. म्हणजे 28 March to 11th of May ही तुमची फॉर्म फिलिंगची डेट आहे. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर फॉर्म फिलिंग करून घ्या. जे काही न्यूज स्प्रेड केली जाते की हे फेक वगैरे आहे, तर असं काही नाहीये. ही रिअल न्यूज आहे. नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये रिक्रुटमेंट आलेली आहे, त्याच्यासाठी जी काही डिटेल इन्फॉर्मेशन आहे आणि डिटेल जी काही ऍडव्हर्टाईज आहे ती सुद्धा नवी मुंबई महानगरपालिकेने प्रसारित केलेली आहे. ती पण तुमच्यापर्यंत पोहोचलेली असेल. त्या अकॉर्डिंगली बघा, तुम्ही ज्या पण पोस्टसाठी स्टडी करणार आहात त्या रिगार्डिंग तुम्हाला सिलेबस वगैरे सगळा त्यामध्ये मेन्शन केलेला आहे. तसेच एज क्रायटेरिया किती आहे, तुमची एक्झाम कोणत्या पद्धतीने होणार आहे आणि किती वेळासाठी होणार आहे, हे सगळं त्यामध्ये मेन्शन केलेलं आहे. त्यामुळे ही इन्फॉर्मेशन जी आहे ती खरी आहे आणि 620 पोस्टसाठी ही रिक्रुटमेंट होणार आहे. त्यामुळे जे पण विद्यार्थी स्टडी करत आहेत त्यांनी व्यवस्थित स्टडी तुमचा सुरू ठेवा आणि अशा पद्धतीच्या काही अफवांवरती विश्वास ठेवू नका आणि लवकरात लवकर तुम्ही फॉर्म फिलिंग करून घ्या. ठीक आहे. सो या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की ही जी नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये ऍडव्हर्टाईज आलेली आहे ती रिअल आहे, यामध्ये काही फेक नाहीये आणि तुम्ही फॉर्म फिलिंग करू शकता. बघा, त्यानंतर बघा अकॅडमीमध्ये हे जे स्वच्छता निरीक्षक ही पोस्ट आहे त्यासाठी पण बॅच सुरू झालेली आहे आणि बॅचचे जे फीचर असणार आहेत ते सेम असणार आहेत. जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहे त्याचं डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे. तसेच जो तुमचा सिलेबस असणार आहे तो कम्प्लीट कव्हर केला जाणार आहे आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स या तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट प्रोव्हाइड केल्या जातात जर तुम्ही बॅच परचेस केली तर. आणि त्या रिगार्डिंग बघा, तुमचे जर काही डाऊट असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 8329588625 या नंबरवरती. बघा, आणि हे नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये जी काही ऍडव्हर्टाईज आलेली आहे त्या रिगार्डिंग जर तुम्हाला कोणत्याही पोस्टसाठी बॅच परचेस करायची असेल तर ती तुम्ही 2000 रुपीजमध्ये परचेस करू शकता.
आणि याची जी व्हॅलिडिटी असणार आहे ती 1 इयर इतकी असणार आहे, पण ही ऑफर लिमिटेड असणार आहे. त्याच्यामुळे लवकरात लवकर तुम्ही बॅच जॉईन करून घ्या आणि तुमचे फ्रेंड्स पण प्रिपरेशन करत असतील तर त्यांच्यापर्यंत पण ही इन्फॉर्मेशन शेअर करा. Thank you.